Bhokardan तालुका येथील दानापूर धरणातून वाकडी आणि कुकडी शासकीय पाणी पुरवठा विहिरीवरून ट्रान्सफॉर्मरवरील वायरिंग चोरी गेली. Star Sahyadri news Jalna, Shrikrishna Shelke. सविस्तर वृत्त असे की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये दानापूर धरणातील सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरीवरून कुकडी व वाकडी येथे सुरळीत चालू असलेल्या पाणीपुरवठा विहिरीतील अज्ञात व्यक्तीने 4 ते 5 दिवसा अगोदर येणाऱ्या पाईपलाईनवरील वाल तोडून टाकण्यात आला.
ते वायर चोरल्या आणि त्यानंतर ओढून घातल्या. हा, त्या मोटरींचा वायर इकडून घेण्यात गेला, तिथून वायर तोडून टाकलं डायरेक्ट. मोटरचा वायर त्या मोटरचा वायर डायरेक्ट सोडून खाली पडून गेला.
विद्युत मोटरच्या वायरिंगचे तसेच ट्रान्सफॉर्मरवरील वायरिंगचे नुकसान केले.
ते पण पाणी सोडून गेला. तो वायर नुकसान का?
वाकडी कुकडी ग्रामपंचायत अंतर्गत त्याची दुरुस्ती सुद्धा करण्यात आली होती. परत पाणी पुरवठा विद्युत मोटारचे केबल सुद्धा चोरून नेले. याबाबत भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून अज्ञात व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तिथे जाऊ दे, ते वाल तोडले कोणते जाऊ दे, पण वायर
बाहेरून थोडीच आहे बाहेरून.
काढून घेते ते, त्याचा व्हिडिओ काढा ना.
हे काढून टाकलं का सगळं?
इथून थोडे इथून इथून थोडे इथून.
कुठं होते? खाली पडेल ना असं खाली तिरपं.
याच खाली पडेल ना.
खाली पडलं ते, त्यांना काय केलं, बाहेर पडलं ते डायरेक्ट खाली पडून गेलं.
हा, आणि ती तू तोडून चालली.
एकाच वायर तुला येणार, आता तीन वायर काढून तोडून इथून या पाण्यात लटकले होते वायर. इथं जी वायर काढून टाकली, डीपी तोडून टाकले.
पहिले लाईट बंद केली, पहिले इकडे ओढून गेली.
ते वायर घेऊन तोडून.